जिजाऊ, जय शिवराय. आणि मी Mumbai chi sanjana.
तोंड तरी तरी दिसत हा.
आम्ही चाललोय काला घोड्याला. तिकडं सर्कस आहे आणि मेळा लागलाय. तर भूमी आणि केवल सोबत आहे. चला तर तुम्हाला पण दाखवतो.
दादरवरून आम्ही ट्रेन पकडले आणि चर्चगेटला.
आम्ही चर्चगेट पोहोचलोय आणि इथनं चालत जायचं आहे आपल्याला काला घोड्याला. असा आहे चर्चगेट स्टेशन. केवढी गर्दी आहे स्टेशनला.
बसेस पण आहेत. स्टेशनपासून उतरल्यावर बसेसमध्ये बसून काला घोड्याला जायचं.
आमची एंट्री हा घोड्या काल्या घोड्याच्या गार्डन मध्ये झालेली आहे. थोडाफार इथं पण घोड्यांचं डे डेकोरेशन केलं नाही. काला घोड्यासारखे फोटो चित्र काढलं नाही इकडे. गर्दी पण आहेच. चला आपण बघूया आता. इथून जाऊया. हा काला घोडा आपला स्वागतासाठी उभा आहे. हा इथं फोटो काढायचा आहे ना.
हा पत्रापासून बनवला नाही घोडा.
हा काय बनवलं नाही कोकोबा.
आम्ही पण शायनिंगमध्ये फोटो वगैरे शूट केलो.
घोडा तुटला घोडा. उमन दादरवाली आहे.
ती मुंबईची पूर्ण म्हणतात ना,
चल बघू.
सब ट्रैवल करते हो डेली लाइफ में, तो बहुत लोग ऐसे ट्रैवल करते वक्त देख के भी अनुभव कर लेते हैं।
इधर आना.
आर्टिस्ट के परिकल्पना कि जितने फोटोज खींचे जो हमारे आर्टिस्ट के कॉलेज के सीनियर और तो उसने उसमें बहुत ऐसे फोटो।
वरती जात, वरनं जेवलेला परत खाली येत. भारीच आहे. असा माणसाचा हृदय आहे. निगा व्यवस्थित केलेली आहे. भारीच गार्डन आहे ना. खोप खोप भारी खोप बनवलं नाही.
स्कूल पॉट याला काय बोलतात? इथं बघू शकता, आरशाला घोडा लावलं लटकवलं नाही. ह्याच्यात आपला फोटो. हा, आता दिसलीस.
थोड़ी इस मोबाइल से काम चलाना पड़ेगा.
च्या बांबू पासून चा ती इथे चेकिंग चालतं. छान बगीचा बनवलं नाही ना, भारीच. मुंबई विद्यापीठ. फायनली आम्ही काला घोड्याला पोचलो.
अरे का एक्झिट
मंडळी, हा आहे मेन काला घोडा. ह्या एरियाचं नाव सुद्धा काला घोडा.
जत्रेला आलो. काला घोड्यामध्ये जत्रा आहे. चला आता बघूया, भारी जत्रा आहे.
इथून आतमध्ये जायला आपल्याला एंट्री आहे आणि आज शनिवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे.
मस्त बाटल्या लावलं ना.
बाटल्यांमधून डिझाईन काढलेलं आहे, बघू शकता. आणि हा पहिला घोडा बघा कसा दिसला आम्हाला. इथं आपण जोरात बोलायचा, मग वेगवेगळा आवाज येतो.
बसू चला वाईच.
चला तिथे आहे वर.
हा,
ए, कशाला घेतेस तू? याला घे ना पूर्ण.
मी शोधताय तुम्हाला. काय लय गर्दी आहे, काय बघू शकता, जाम गर्दी आहे. हा, नो. हा घोडा एक साथ दोनशे जणांना जन्म देतो, दोनशे मुलांना. हा घोडा मुलगी सासरी जाताना सोडायला निघालाय.
मुंबईच्या डबेवाल्याचा घोडा आहे.
हा कोणचा घोडा? भरपूर घोडे आहेत, त्यांना वरती टांगून ठेवलेला आहे, खाली जागा नाही म्हणून. आहे घोडा बघ, चिंदी पासून घोडा बनलाय.
खाली ठेवला तर पळून जातील म्हणून वर टांगले.
हा हा
भारी. बघायचं म्हटलं तर वेगवेगळ्या तऱ्हेचं घोडं बनवलं नाही. चिंदीपासून, पेपरपासून, लाकडापासून, पत्र्यापासून असं अनेक वेगवेगळं. हा पांढरा घोडा धाग्यापासून बनवलेला आहे. इकडे सगळे स्टॉल आहेत, पण मला
स्टॉल लागला तिकडे, स्टॉल तर टक्के आलं बघ. राजस्थानी, सगळे राजस्थानी. मी तिथं उभी राहता माझा.
हा तर घोडा बुचापासून बनवलेला आहे, म्हणजे बाटलीला जी ढाकणं असतात त्या ढाकण्यापासून घोडा बनवलेला आहे. खूप सुंदर आहे.
हा सिल्वर.
रोडच्या मधोमध सगळे घोड्यांची डिझाईन लावलं नाही, दोन्ही बाजूला स्टॉल लावलं ना.
हा चक्रासारखी आपली मुंबई आहे, गोल गोल.
कभी खरीद के खाया था तू? अरे मुंह में लगा कर रखा है.
ना बा, टीना बोली एकच गल्ली आहे.
सनसेटचा जर व्ह्यू बघायचा असेल ना तर आपल्याला मरीन ड्राईव्हला जाऊन बघू शकतो.
केवलला बरा नाही आज. मी नंतर बोलू म्हटलं घरी जाऊन, मी थकलो मी थकलो. तर ते गळ्याशी माझा फोटो काढ.
चला ये. इथे तर आपणच आपल्याला.
गाडीला केकची डिझाईन दिलेली आहे बघा, खूपच सुंदर आहे. फोटोशूटला पण लाईन लागलेली, आम्ही सुद्धा लाईनीत उभं होतो.